तारीख 18 मार्च 2025, उत्तर प्रदेशच्या मेरठच्या इंदिरानगर परिसर. सौरभ राजपूतचा भाऊ राहुल आपल्या भावाला भेटण्यासाठी आला तेव्हा सौरभच्या घराला कुलूप होतं. त्यानं सौरभला फोनही केले, पण त्याचा फोन बंद येत होता. मग राहुलनं सौरभची बायको मुस्कानला फोन केला तेव्हा तिनं त्याला उडवाउडवीची उत्तरं दिली. राहुलला संशय आला. त्याने शेजाऱ्यांकडे चौकशी केली. सौरभच्या घरमालकाच्या मदतीने त्याने दरवाजा उघडला आणि तो घरात गेला. तेव्हा घरात एका कोपऱ्यात ठेवलेला प्लास्टिकच्या ड्रममधून कसला तरी घाणेरडा वास येत असल्याचं त्याला जाणवलं. त्याने ताबडतोब पोलिसांना फोन केला. पोलिसांनी तो ड्रम बाहेर काढला. तो ड्रम सिमेंट टाकून पूर्णपणे भरला होता. तो ड्रम इतका जड होता की ते 5-6 पोलिसांना मिळून तो ड्रम बाहेर काढावा लागला. त्यातून सारखी दुर्गंधी येत होती. शेवटी पोलिसांनी तो ड्रम फाडला आणि एक धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या ड्रममध्ये सौरभ राजपूतच्या शरीराचे 15 तुकडे होते. त्याच्या घरच्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी सौरभची बायको मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिलला ताब्यात घेतलं. त्यांच्या चौकशीमध्ये या क्रूर हत्येचा उलगडा झाला. मुस्कान आणि साहिलनं 29 वर्षीय सौरभची निर्घृणपणे हत्या केली. त्या हत्येसाठी त्यांनी एक खतरनाक प्लॅन आखला. मुस्कान आणि साहिलनं सौरभची हत्या नेमकी कशी केली, या हत्येचा छडा नक्की कसा लागला, यामधला अंधश्रद्धेचा अँगल नक्की काय आहे, याची स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. 29 वर्षीय saurabh rajput आणि 27 वर्षाच्या muskan rastogi या दोघांच्या लग्नाला घरच्यांचा विरोध होता. त्यामुळे सौरभ आणि मुस्कान हे घरापासून वेगळे राहत होते. ब्रह्मपुरीतल्या इंदिरानगरमध्ये मास्टर कॉलनीमध्ये एका भाड्याच्या घरात हे दोघं राहत होते. 2019 मध्ये या दोघांना एक मुलगी झाली. सुरुवातीच्या 4-5 वर्ष सौरभ आणि मुस्कान हे दोघं सुखाचा संसार करत होते. पण 2020 मध्ये सौरभला लंडनच्या एका मॉलमध्ये नोकरी लागली. त्यामुळे मुस्कान आणि आपल्या मुलीला सोडून तो लंडनला निघून गेला. नंतर तिथेच त्याला एक मर्चंट नेव्हीतही नोकरी लागली. त्यामुळे घरी मुस्कान आपल्या मुलीसोबत एकटीच राहायची. सौरभ वर्षातून एकदा दोघींना भेटण्यासाठी घरी यायचा. 24 फेब्रुवारी 2025ला सौरभ असाच इंदिरानगर इथल्या आपल्या घरी आला. मुस्कान आणि सौरभनं 28 तारखेला आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. त्यांनी घरी पार्टीही केली. पार्टीत दोघं जण आपल्या मुलीसोबत खूप नाचले, पण मुस्कानच्या डोक्यात त्यावेळी सैतानी विचार नाचत होते. आपला प्रियकर साहिल, प्रियकरच्या आणि स्वतःच्या प्रेम प्रकरणामध्ये तिला सौरभचा अडथळा वाटत होता. त्यामुळे सौरभचा काठा काढण्यासाठी हे दोघेही 1 नोव्हेंबर 2023 पासून प्लॅनिंग करत होते. सौरभ घरी आल्यानंतर या दोघांनी त्याला मारण्यासाठी एक कट रचला. आपल्याला अँझायटी आहे, त्यामुळे आपल्याला झोप लागत नाही असं मुस्काननं डॉक्टरांना सांगितलं. तिला काहीही करून डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या हव्या होत्या. सौरभला कायमचं शांत झोपवण्यासाठी डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या तिने सौरभच्या दारूच्या बाटलीत मिक्स केल्या. पण त्या रात्री सौरभ दारू प्याला नाही आणि मुस्कानचा प्लॅन फसला. पण 3 मार्चला रात्री सौरभ आपल्या घरून त्याच्या आईनं केलेलं लौकी कोफ्ते घेऊन घरी आला आणि मुस्कानने हीच संधी हेरली. तिने भाजी गरम करण्याच्या बहाण्याने त्या झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या आणि तीच भाजी सौरभला खायला दिली. जेवण झाल्यानंतर सौरभला कसं तरी व्हायला लागलं आणि तो बेशुद्ध झाला. सौरभची मुलगी गाढ झोपली होती, त्यामुळे वेळ जराही वाया न घालवता आपल्या प्रियकर साहिलला फोन करून तिने घरी बोलवलं आणि सौरभच्या हत्येचा प्लॅन सत्यात उतरवला. मुस्कान आणि साहिलला आधीच 2 मोठे धारदार चाकू, एक धारदार रेझर आणि 2 पॉलिथिन बॅग घरी आणल्या होत्या. साहिल घरी आल्यानंतर या दोघांनी मिळून सौरभच्या छातीमध्ये धारदार सुरा खुपसला आणि त्यातच सौरभचा मृत्यू झाला. त्यानंतर दोघांनीही मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यासाठी सौरभचा मृतदेह बाथरूममध्ये नेऊन साहिलनं त्या मृतदेहाचे तुकडे केले. डोकं, हात, पाय काढून साहिलनं क्रूरपणे सौरभचे अवयव छाटले. मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ते पलंगाखाली ठेवून दिले. रात्रभर मुस्कान त्याच पलंगावर झोपली, तर साहिल सौरभचं मुंडकं आणि हात आपल्या घरी घेऊन गेला. सौरभच्या शरीराचे तुकडे प्लास्टिकच्या पिशव्यांमधून वेगवेगळ्या ठिकाणी टाकण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण त्यांना ते काही जमलं नाही. त्यामुळे 5 मार्चला या दोघांनी हा प्लॅन बदलला आणि दोघांनी एक मोठा प्लास्टिकचा ड्रम आणि भरपूर सिमेंट खरेदी केलं. सौरभच्या शरीराचे तुकडे ड्रममध्ये टाकून त्यांनी त्यावर भरपूर सिमेंट ओतलं. त्याच्या शरीराच्या तुकड्याचे विघटन करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या केमिकल बद्दलही गुगलला सर्च केलं, पण अखेर त्यांनी हा ड्रम घरातच ठेवून त्याची विल्हेवाट लागेपर्यंत लांब निघून जायचं असं ठरवलं. त्यानुसार आपल्या मुलीला माहेरी सोडून मुस्कान आणि साहिल दोघेही 5 मार्चला शिमलाला निघून गेले. सौरभच्या घरच्यांना संशय येऊ नये म्हणून मुस्कान त्यांच्या फोनवरून मेसेज करून त्याच्या घरच्यांशी संपर्कामध्ये राहत होती. सौरभच्या बहिणीला मेसेज करून मी आणि सौरभ शिमलाला आल्याचं तिने सांगितलं. तसंच तिने सौरभच्या इन्स्टा अकाउंटवरून स्वतःचे सिंगल फोटोही पोस्ट केले. त्यामुळे सौरभच्या घरच्यांना काहीही संशय आला नाही. पण सौरभ फक्त आपल्याशी मेसेजवरूनच बोलत असल्यामुळे त्याच्या बहिणीला थोडासा संशय आला. त्यामुळे तिने सौरभला फोन करायला सुरुवात केली, पण त्याच्या फोनवरून तिला कोणतंही उत्तर मिळत नव्हतं. तसंच सौरभचा भाऊ राहुलही 7 मार्चला इंदिरानगरमधल्या घरी गेला. शेजाऱ्यांनी आपण त्याला 3 तारखेनंतर बघितलंच नसल्याचं सांगितलं. त्यामुळे राहुललाही थोडासा संशय आला. त्याने मुस्कानला फोन केला तेव्हा मला सौरभबद्दल काहीही माहीत नाहीये, मी माझ्या मुलीसोबत माहेरी आली आहे असं मुस्काननं त्याला सांगितलं. त्यामुळे एकीकडे मुस्कान सौरभच्या बहिणीला आम्ही दोघं शिमल्याला असल्याचं सांगत होती, तर दुसरीकडे त्यांच्याबद्दल आपल्याला काही माहीत नसल्याचं बोलत होती. त्यामुळे राहुलनं 7 मार्चला इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये सौरभ बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पण 18 मार्चला राहुल पुन्हा एकदा सौरभच्या घरी गेला आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. राहुलनं शेजाऱ्याकडे चौकशी केली तेव्हा 17 मार्चला मुस्कान आपला मित्र साहिल सोबत इथे आली होती. त्यांनी घरातून एक मोठा ड्रम बाहेर नेण्यासाठी काही मजूर बोलवले होते, पण त्या ड्रमला खूप वजन होतं, तसंच त्यातून घाणेरडा वासही येत होता. त्यामुळे मजुरांनी तो ड्रम घेऊन जायला नकार दिल्याचं शेजाऱ्यांनी राहुलला सांगितलं आणि इथेच मुस्कान आणि साहिल फसले. मग घर मालकाच्या मदतीने घर उघडून राहुल घरात गेला आणि त्यालाही त्या ड्रममधून कसला तरी वास येत असल्याचं जाणवलं. त्याने पोलिसांना याबाबतची खबर दिली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी राहुलच्या तक्रारीवरून मुस्कान आणि साहिलला ताब्यात घेतलं आणि त्यांनी या हत्येची सगळी माहिती पोलिसांना दिली. सौरव नोकरीसाठी लंडनला गेल्यानंतर मुस्कानला खूप एकटं वाटू लागलं. त्याच दरम्यान तिची आपला शाळेतला मित्र साहिल शुक्लाशी ओळख वाढली. CA असलेला साहिल शुक्ला आणि मुस्कान हे दोघंही एकाच शाळेत 8वीपर्यंत शिक्षण घेत होते. 2019मध्ये शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ते पुन्हा एकदा संपर्कात आले. मग या दोघांमध्ये तासनतास चॅटिंग आणि मग फोनवरून गप्पा सुरू झाल्या आणि त्यांची मैत्री हळूहळू प्रेमाकडे वळली. सौरवच्या बाहेरगावी असल्याचा मुस्काननं फायदा घेतला आणि साहिलसोबत संबंध जोडले. साहिलचं घर मुस्कानच्या घरापासून जवळच होतं. साहिल सतत तिच्या घरी यायला लागला आणि मुलीला माहेरी सोडून मुस्कानही त्याला भेटायला लागली. हे सगळं सौरभच्या नकळत सुरू होतं. पण 2021 मध्ये एकदा सौरभ घरी आला तेव्हा शेजाऱ्यांकडून त्याला साहिल सारखा घरी येत असल्याचं कळालं. तेव्हा सौरभला थोडासा संशय आला. त्यातूनच त्यानं साहिल आणि मुस्कानचे चॅट्स बघितले आणि आपल्या मागे मुस्कान आणि साहिलचे संबंध असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तेव्हा त्याने मुस्कानकडे घटस्फोटाची मागणी देखील केली होती. पण आपल्या लहान मुलीचा विचार करून त्यानं आपला विचार बदलला. त्याने मुस्कानला एक आणखीन संधी द्यायचं ठरवलं. पण मुस्कानला मात्र सौरभला काहीही करून बाजूला करायचंच होतं. त्यासाठी तिनं त्याच्या हत्येचा प्लॅन बनवला आणि त्यासाठी तिनं आपला प्रियकर साहिलची यासाठी मदत घेतली. आता साहिल हा पेशाने CA जरी असला तरी तो नशेच्या आहारी गेलेला आहे. त्याला दारू सिगरेटचं व्यसन होतं. तसंच तो अंमली पदार्थांचं सुद्धा सेवन करायचा. त्यासोबत मुस्कानही नशा करायला लागली. दोघंही दिवस रात्र नशेत पडलेले असायचे. आता साहिल त्याच्या आजीसोबत एकटाच राहायचा आणि साहिलही त्याच्या आजीसोबत एकटाच राहायचा. त्याच्या आईचं 18 वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्याचा तर वडील ग्रेटर नोएडात एका खाजगी कंपनीत कामाला आहेत. गेल्या 2 वर्षापासून साहिलनं आपलं व्यक्तिमत्व चांगलंच बदललं. त्याने आपले केस वाढवलेत. एखाद्या साधूप्रमाणे तो केसांचा आंबाडा बांधायचा.
त्याचप्रमाणे मंत्र लिहिलेले कपडे आणि उपरण घालायचा. त्याच्या खोलीतही त्याने भिंतीवर शैतानासारखी आकृती काढली होती. त्याच्या घरात ठिकठिकाणी दारूच्या बाटल्या, कॅन, सिगरेटचे बॉक्स पडलेले होते. तो व्यसनासोबतच अंधश्रद्धेच्याही आहारी गेला होता. साहिलच्या या सगळ्या वागण्याची मुस्कानला माहिती होती आणि त्याचाच फायदा घेऊन तिनं आपला नवरा सौरभला मारण्यासाठी साहिलला तयार केल्याचं सांगितलं जात आहे. मुस्काननं एक फेक स्नॅपचॅट अकाउंटही बनवलं. या अकाउंटवरून ती साहिलला मेसेज करायची आणि तुझी गेलेली आई तुझ्याशी बोलते असं तिनं साहिलला सांगितलं. नशेच्या आहारी गेलेल्या साहिलनेही तिच्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर मुस्काननं या स्नॅपचॅटच्या माध्यमातून तू सौरभचा खून करावयास अशी तुझ्या आईची इच्छा असल्याचं साहिलला सांगितलं आणि साहिल सौरभची हत्या करण्यासाठी तयार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. सौरभच्या हत्येनंतर साहिलनं त्याचं मुंडकं आणि हात आपल्या घरी घेऊन आला होता. त्यानं अघोरी पूजेसाठी आणले होते का याचीही पोलीस तपास करताय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 17 तारखेला मुस्कान आपल्या घरच्यांना आपण सौरभची हत्या केल्याचं सांगितलं, तेव्हा तिच्या घरचे तिला पोलिसांकडे घेऊन गेले. सौरभ खूप चांगला मुलगा होता. तो मुस्कानवर आंधळ्यासारखं प्रेम करायचा, पण आपली मुलगीच नालायक निघाल्यानं तिच्या घरच्यांनी पोलिसांना सांगितलं. तसंच तिनं सौरभच्या अकाउंटवरून 6 लाख रुपये काढण्याचाही प्रयत्न केला, पण तिला ते काढता आले नाही अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. तर सौरभच्या घरच्यांनी मात्र त्याच्या हत्येची मुस्कानच्या घरच्यांनाही माहिती असल्याचे आरोप केलेत. स्वतःला वाचवण्यासाठी ते पोलिसांकडे गेल्याचा सौरभच्या आईचा आरोप आहे. दरम्यान मुस्कानच्या शेजाऱ्यांकडून सौरभची 6 वर्षाची लहान मुलगी पापा ड्रम में है असं सांगत असल्याचं त्यांच्या घरच्यांना कळलंय. मुस्काननं तिच्या घरच्यांना सौरभच्या हत्येची माहिती देताना मुलींना हा सगळा प्रकार ऐकल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान पोलिसांनी मुस्कान आणि साहिलला या क्रूर हत्येसाठी अटक केली असून सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. आता मुस्कानच्या संबंधाबद्दल माहिती असूनही सौरभनं तिला संधी दिली होती. तो मुस्कानला खुश ठेवण्यासाठी सगळे प्रयत्न करत होता, पण मुस्कानला काहीही करून त्याला आपल्या रस्त्यातून बाजूला करायचं होतं आणि त्यातूनच तिनं सौरभचा जीव घेतला. आता ज्या मुलीकडे बघून सौरभनं मुस्कानसोबत घटस्फोट घ्यायचं टाळलं होतं, तिच्या समोरच पोलीस तिच्या आईला घेऊन गेले आणि आपल्या वडिलांची हत्या झाली याची कोणतीही कल्पना नसलेली ती चिमुरडे फक्त एकच गोष्ट सांगते हे की मेरे पापा ड्रम में है, म्हणजे तिचे वडील ड्रममध्ये आहेत. तर अशा या चिमुरडीचं काय होणार, कसं होणार? त्याच मुलीचा विचार करून सौरभने घटस्फोट घेतला नव्हता आणि मुस्कानला आणखीन एक संधी दिली होती आणि तिच्याबरोबर पुन्हा एकदा नव्याने संसार सुरू करावा असा विचार केला होता. पण त्याच मुस्कानने क्रूरपणे त्याची हत्या केली. तर या पूर्ण माहितीबद्दल, या व्हिडिओबद्दल मित्रांनो तुमचे काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.